नमस्कार, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे BHIMA'S CORNER या आपल्या चॅनलवर. आजच्या व्हिडिओमध्ये काळ्या उडदाच्या डाळीपासून वडे कसे बनवायचे ते पाहणार आहोत. तसेच डाळ खाण्याचे फायदे काय आहेत ते सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. एक वाटी काळी उडदाची डाळ घ्यायची आहे, तिला रात्रभर भिजू घालायची आहे. कमीत कमी 5 ते 6 तास आपल्याला ही डाळ भिजवून घ्यायची आहे. डाळ भिजल्यानंतर तिला 4 ते 5 वेळेस व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायची आहे. वडे बनवण्यासाठी आपल्याला चटणी बनवायची आहे. तर चटणीमध्ये अद्रक, मिरची, लसूण आणि कोथिंबीर याचं वाटण करून घ्यायचं आहे. उडीद डाळ खाण्यामुळे ऊर्जा वाढते, थकवा आणि अशक्तपणा कमी होतो. उडीद डाळीमध्ये कॅल्शियम, फॉस्फरस आणि मॅग्नेशियमचे प्रमाण असते, जे हाडासाठी आवश्यक पोषक तत्वे आहेत. उडदाची डाळ त्वचेसाठी चांगली मानली जाते, कारण त्यात असलेले पोषक घटक त्वचेला चमकदार आणि निरोगी ठेवण्यास मदत करतात. तसेच उडीद डाळीमध्ये लोह असते, जे मासिक पाळीचे नियमन करण्यास आणि लोहाच्या कमतरतेमुळे होणाऱ्या समस्या टाळण्यास आपल्याला मदत करते. उडीद डाळीमध्ये प्युरिनचे प्रमाण खूप कमी असते, ज्यामुळे किडनी स्टोन आणि युरिक ॲसिड तयार होण्याचा धोका कमी होतो. याशिवाय हे पोटॅशियम, कॅल्शियम आणि मॅग्नेशियमचा चांगला स्रोत आहे, ज्यामुळे मूत्रपिंडाच्या समस्या कमी होऊ शकतात. तसेच उडीद डाळ रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित ठेवण्यास मदत करते, ज्यामुळे मधुमेह नियंत्रित ठेवता येतो. उडीद डाळ कोलेस्ट्रॉलची पातळी कमी करण्यास मदत करते, ज्यामुळे हृदयविकाराचा धोका कमी होतो. उडदाच्या डाळीचे अनेक स्वादिष्ट आणि पारंपरिक पदार्थ बनवता येतात. यामध्ये वडे, डोसे, इडली, दाल मखनी, उडदाची डाळ भिजवून वाटून किंवा उकडून विविध प्रकारे आपण त्याची रेसिपी बनवू शकतो. उडीद डाळीचे धिरडेसुद्धा आपण बनवतो. उडीद डाळ भिजवून वाटून त्यात कांदा, मिरची आणि मसाले घालून धिरडे बनवतात. उडीद डाळीचे भजेसुद्धा खूप छान होतात.